इन्स्पिरेशन आहे की एवढ्या इंजरीज होऊन, एवढ्या आजारातून माणूस पुढे येऊ शकतो.
इंजुरी झाल्या तर मी बाहेर आलो. त्यानंतर मी या असोसिएशनमध्ये जॉईन झालो, कारण की मला या असोसिएशननी ना 2011ला मिस्टर इंडिया इकडूनच झालो होतो मी.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये आलो आहात. तुम्ही टायटल थंबनेल बघून समजत असेल तुम्हाला. तर ऑलरेडी आज एक नवी मुंबईमध्ये एक प्रसिद्ध अशी स्पर्धा असते नवी मुंबईची. तर ऑलरेडी इथे आता आपण आलो आहे पार्किंगमध्ये, खूप रश आहे इथे. पण व्हिडिओ चालू करण्याआधी पहिला की माझं नाव Rakesh Kadam, परत तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर तुम्ही आजच्या या ब्लॉगमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे खाली बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा. आता मी जाणार आतमध्ये, ठीक आहे. आज आपली इथे स्पर्धा आहे नवी मुंबईमध्ये आणि बघूया आज कसे कसे बॉडी बिल्डर कसे येणार आहे इथे, आणखी कशा प्रकारे स्पर्धा असणार आहे ती. ऑलरेडी इथे आज खूप मोठे मोठे बॉडी बिल्डर आले आहे. शरीर कमवण्यासाठी किती मेहनत घेतली आहे ते तुम्हाला आज स्टेजवर दिसेल. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला कदाचित जास्त बोलतात ना की साऊंड खूप असतो, त्यामुळे कॉपीराईटचा इश्यू येतो. तर इकडे कॉपीराईटचा इश्यू नको यायला म्हणून मी प्रयत्न करेन की व्हिडिओ शूट करताना व्हॉइस नको यायला आणि जिकडे जमेल तिथं मग आपण व्हॉइस ओव्हर करूया, ठीक आहे. तर चला जाऊया आतमध्ये पहिला आणि बघूया आज कशी स्पर्धा मजा येते बघायला. चला.
Your next pose, back double bicep with one calf raise together up. Reebok with thigh muscle together up. Relax, bodybuilder, relax. Stage marshal, stage marshal. स्पर्धकांना व्यवस्थित अंतरात उभं करायचंय. Flex. Relax, bodybuilder, relax. And down.
194.
75 kilo वजनी गटाला तयारी ठेवायचं. Stage marshal. Relax, bodybuilder, relax. आलेल्या नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये मिस्टर इंडियामध्ये 186 याला रौप्य पदक प्राप्त झालंय. जोरदार टाळ्या पंचाक्षरी लोणार या महाराष्ट्राच्या खेळाडूला. सर्व शरीरसौष्ठवपटूंनी फोटो पोजसाठी स्टेजच्या मध्यभागी यायचं आहे. बॉडीबिल्डर बसून पोज द्यायचे. 235 Ganesh Jadhav, Thane.
सर्व खेळाडूंनी बसून पोज घ्यायचे. Thigh muscle together up. Bodybuilder एकाच वेळी पोज घ्यायचे.
हैसून.
And down. Your next pose, front lat spread. And relax. Relax, bodybuilder. Your next pose, side chest with calf muscle together. Flex.
काय यार, हॅमस्ट्रिंग.
काहीच नाही, तो फक्त सहा मोठा झाला.
पाय बरोबर.
Relax. Turn to your back for next pose, back double bicep with one calf raise together. Up. And down. Your next pose, back lat spread together. Flex.
थोडं बघतोय पण आम्ही.
Relax, bodybuilder. Relax. Your next pose, your any side tricep with calf muscle together. Flex. Relax, bodybuilder. Relax. Face to judges for final pose, abdominal with thigh muscle together. Flex. Relax, bodybuilder. Relax. आपण आपल्या टर्न नुसार मागे जाऊन ट्रंक नंबर 280, shashankwakade, Mumbai. shashankwakade national चॅम्पियनशिपमध्ये या स्पर्धकांनी गोल्ड विजेता आहे आणि त्याचबरोबर पूर्ण स्पर्धेचा उपविजेता.
मला वाटतं.
दोन स्पर्धकांची निवड करायची आहे. Ready body builder? 4 poses. Your first pose, front double bicep Reebok with thigh muscle together.
अरे one side आहे इकडे, हे कोणच नाही आजूबाजूला.
Up
रनरअपसाठी फक्त टायटल झाले, बाकी काय नाही.
हा हा,
and down. Your next pose, side chest with calf muscle together. Flex. Bodybuilder, एकत्र पोज घ्यायचे.
आता आणखी बॉडी पंप वाटते.
इंडियाला छोटी होती,
हा, आता आणखी Pump वाटते बॉडी आता.
Relax bodybuilder, relax.
इंडियाला अशी वाटली छोटी होती.
लाईट संयोजक आपण शेजारच्या दोन्ही लाईट चालू करायचे आहेत कृपया.
मगापासून
धन्यवाद.
Your next pose, back double bicep with one calf raise together. Up and down. Your final pose, abdominal with thigh muscle together. Flex
186ला जिंकले.
and relax, relax, relax.
ह्या दोघां तिघांमध्ये होतो.
एक पोज प्रेक्षकांसाठी, your optional pose together. Flex.
170 आणि 186.
प्रेक्षकांचा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही पोज तुमच्यासाठी आहे. Relax body builder, relax. आपल्या टंग मागे जाऊन.
शरीरसौष्ठव स्पर्धेचा विजेता घोषित करण्यापूर्वी नवी मुंबई महानगरपालिका मगाशी आदरणीय संजीव नाईक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 1996 पासून ही स्पर्धा आयोजित करते आहे आणि मधली कोविड.
नितीन म्हात्रे बोलतील ना आता.
इथून आवाज येत नाहीये. Trunk number 280 Shashank Wakade, Mumbai.
Injury झाल्या तर मी बाहेर आलो. त्यानंतर मी या असोसिएशनमध्ये जॉईन झालो, कारण की मला या असोसिएशननी ना 2011ला मिस्टर इंडिया इकडूनच झालो होतो मी. ओके, पण मला एवढंच कळलं की मी इकडे जॉईन झाल्यानंतर मला इकडूनच मला बेटर अजून परफॉर्मन्स करायला भेटेल, किंवा मी लोकांना पण म्हणतो की बाकी लोकांना की तुम्ही इकडूनच जॉईन व्हा. ओके, जास्त बोलता येत नाही आहे आणि की ऑल ट्रॅव्हलिंग बिलिंग सगळं करून खूप थकलो आहे मी ॲक्च्युली. तर ना एवढंच कळत होतं की मला IBBFमध्ये खूप सपोर्ट भेटला आहे मला. जजेस परत ऑफिशियल सगळे झाले, खूप सर आहेत, नावं घेऊन खूप थकीन मी ॲक्च्युली. आणि एवढ्या वर्षाच्या गॅपनंतर मला एवढं कळत नाही की <laughs> भरपूर लोकांना भेटायचं बाकी अजून मला, त्यामुळे मी सगळ्यांची नावं मला प्रॉपर माहिती नाही आहेत, पण सगळ्यांना माझ्याकडून धन्यवाद आणि खूप खूप thank you. आणि दोन शब्द प्रसाद सर बोलतो.
नमस्कार मित्रांनो. दुसऱ्यांदा या स्टेजवर उभा आहे. 2010ला पहिल्यांदा उभा होतो मी. गटात सिल्वर मेडल घेतलं होतं. डॉक्टर झाल्या झाल्या पहिली कॉम्पिटिशन ही खेळलो होतो स्टेट लेवल. आणि
आलो आलो.
शशांक यांचा कमबॅक ही खरंच प्रत्येकासाठी एक प्रेरणादायी गोष्ट आहे. बरेच जण बोलत आहेत की आता काय कोणच नाही, फक्त शशांकला बनवलं, बाकीच्यांनी घरी जायचं का? असं नाही आहे. या महाराष्ट्रासाठी हे एक इन्स्पिरेशन आहे की एवढ्या इंजरीज होऊन, एवढ्या आजारातून माणूस पुढे होऊ शकतो. आणि ठीक आहे, मी एफर्ट्स घेतले, पण ह्या माणसाची जी जिद्द आहे की आम्ही म्हणतो की केली असेल लोकांनी बॉडी बिल्डिंग, आम्ही बॉडी बिल्डिंग जगतो. आणि मी ह्या बॉडी बिल्डिंगमध्ये जे रेव्होल्युशन आणायचा प्रयत्न केला आहे, सेव्ह करायचा जो प्रयत्न केला, प्रामाणिक प्रयत्न केला, कमर्शियल अजिबात कधी आयुष्यात झालो नाही आणि असाच पुढे राहणार. आणि मुंबई आणि महाराष्ट्राचं नाव फक्त देशात नाही, देशाच्या बाहेर घेऊन जायचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. Thank you.